मला दिसली तू.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय लक्ष्मी माता. तर आज आम्ही बऱ्याच दिवसांनी शॉपिंगसाठी गेलो. विंटर गेला सर्व, पण अदितीला ना आता आता तिची जी कॅप आहे ती लहान होत होती आणि मग तिला प्रॉब्लेम येत होता स्कूलमध्ये डेली कॅप घालून जायचं, थंडी खूप असते म्हणून तिच्यासाठी थोडी कॅप बघायला गेलो होतो. तर ते शॉप आहे ते बंद होतं. ते हँडमेड कॅप बनवतात, म्हणजे ते हाताने विणून शॉपमध्ये ठेवतात. तर तिथलं खूप छान गरम असतात व आणि मेन म्हणजे खूप दिवस टिकतात. आणि बाहेर ह्या बाकीच्या ज्या एवढे म्हणजे थोडा फरक वाटतोच मशीनचा आणि हाताने लोकर, जे लोकर असते विणलेलं त्यांनी घेतलेलं ते खूप गरम असते. म्हणजे आधी पण मी वापरलेली आहे अदितीसाठी, तर मला छान वाटली ती, म्हणून परत त्याच दुकानामध्ये मी घेते होते, पण ते दुकान बंद होते. आणि हा बघा एक छोटूसा ड्रेस मला इथं दिसला होता, खूप क्यूट दिसत होता. पण आता कोणाला छोटंसं एवढं बाळ पण नाही आहे, तर राहू दिला मी, मला खूप आवडला होता तो. आणि तर नंतर मग आम्ही थोडी कपड्याची शॉपिंग केली मुलींना.
ड्रेस पाहिजे तुला?
हे पाहिजे.
हां, तो ड्रेस पाहिजे?
हे पाहिजे मला.
हा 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 वाला, हा हा छान आहे ना. हा हा छान आहे. हा दा तो नाही घेऊ, हा शी शी आहे, हा शी, हा छान.
हे पाहिजे मला.
हा घे ना ग, हा
हे पाहिजे मला.
हा नाही घेऊ. टगू, हा बघ, हा छान आहे. हा हा बघ किती छान आहे.
नाही पाहिजे.
हा नाही पाहिजे, हा नाही पाहिजे. कोणता पाहिजे तुला?
हा पण छान आहे, हे बघ. हा हा
गो छान दिसते का? छान दिसते. आता काढू बेटा, आता दुसरा ट्राय करू.
गोमड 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 टपडा.
जा तू ट्राय कर तुझा.
आणि या शॉपमध्ये छान मुलींना कपडे मिळाले. त्याच्यानंतर इथे बॅगेस पण खूप छान होत्या, छान छान बॅग होता. मला ना डेली यूजसाठी एक बॅग बघायची होती आणि इथं मी एक छान बॅग मला मिळाली, म्हणजे डेली वापरासाठी. तर खूप छान छान छोट्या छोट्या पर्स इथं होता. मेन इकडे प्रॉब्लेम काय असतो ना, बॅग छान असतात पण ज्या आतमध्ये असतात ना खूप साऱ्या बॅग ना आतमधून चेन असते, म्हणजे बॅग उलटी वगैरे झाली तर त्यातून सर्व सामान बाहेर येते. अशा टाईपमध्ये इथं जास्त बॅगेस मिळतात, पण मला जशी पाहिजे होती तशी मला मिळून गेली होती इथं. त्याच्यानंतर मुलींना पण इथं छान कपडे मिळाले. आणि ही बघा अन्वी काय ट्राय करत आहे, जे मोठ्या लोकांच्या कॅप आहे ना त्या ट्राय करत होती आणि ऐकत पण नव्हती. आणि मी घालून देते तुला, नाही नाही मीच घालते म्हणत होती आणि ती स्वतः घालून फिरत होती इकडे तिकडे, मग डोळ्यावरती येत होती तरी पण तशीच मला हात नव्हती लावू देत, नको तू नको हात लावू मीच घालते.
आणि या टाईमला ना काय आता समर येणार आहे समोर, तर जे विंटरचे कपडे असतात ना त्यांच्यावरती ते ऑफरला देतात. आणि समरचे जे न्यू कलेक्शन असते तर या टाईमला समरचे कपडे खूप छान छान मिळतात. म्हणजे सर्व न्यू कलेक्शन असते तर मुलींना खूप छान कपडे समरचे मिळून गेले आज इथं. त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी आलो होतो तर थोडे रात्र म्हणजे 6 वाजले होते आणि या टाईमला इकडे 6 वाजता अंधार पडून जातो. आता 5 वाजता थोडा उजेड असतो. आधी विंटरमध्ये तर 4 वाजता पूर्ण काळोख पडून जातो, पण या टाईमला थोडा आता 6 5 वाजेपर्यंत थोडा उजेड असतो. ते थोडी अशी शॉपिंग वगैरे करून घेतली आम्ही कपड्यांची मुलींसाठी आणि मग घरी गेलो. <clears throat> थोडं अदितीला पण पझल वगैरे घ्यायचे होते. तर खूप दिवसांनी आम्ही असं बाहेर गेलो होतो. आणि इथं बघा घरी आल्यानंतर अन्वीने तोच ड्रेस आणला, नाहीच म्हणत होती दुसरा घ्यायला. अदितीला तसा घेतला सेम, दोघींना सेम ड्रेस घेतले. आणि जशी अदिती करत होती तसं करण्याचा ट्राय करत होती. बघा एवढ्याशा जीवाला पण चॉईस आहे. मी तिला दाखवत होती हा घे दुसरा घे, तो नको घेऊ, तरी पण नाही म्हणत होती, मला हाच ड्रेस पाहिजे, छान दिसते म्हणत होते. आणि तो तिला ट्राय केला तर एवढी खुश झाली होती. मग तिला पण तसाच घेतला आणि अदितीला पण सेम घेतला तिच्या आवडीचा. बघा ते त्यांच्या आवडीचा <laughs> ड्रेस आहे. एवढ्याशा जीवाला आपल्याला काय समजत होता ना, आता बघा एवढ्याशा जीवाला सर्व काही समजते. तर त्याच्यानंतर आज अन्वीला सॉरी अदितीला पिझ्झा खायचा होता. तर तिला इथला बाहेरचा पिझ्झा आवडत नाही, घरचाच आवडते. इथल्या बाहेरचा पिझ्झाची ना आपल्या आणि त्यांचं जमत नाही, म्हणजे एवढी चव त्याची वेगळी लागते, अदितीला आवडत नाही. हा व्हिडिओ सॅटरडेचा आहे बघा. तर बाहेरून आल्यानंतर मग अदिती म्हणत होती आज मला पिझ्झा खायचा आहे. तर मग पिझ्झा बनवायला सुरुवात केली. थोडी अदितीच्या बाबांची मदत घेतली. जोवर मी बॅटर बनवते ते तोवर त्यांना म्हटलं आज मला कापून द्या, सर्व जे व्हेजिटेबल्स असतात ते कापून द्या. तर ते पण म्हणाले हो <laughs> कापून देतो. कारण की बाहेर गेले ना खूप फिरल्यानंतर, बऱ्याच दिवसांनी फिरल्यानंतर खूप पाय दुखतात आणि टाईम पण थोडा झाला होता. तर इथं ना मी 3 कप इथं छोटे आपले जे चहाचे असतात ना ते 3 कप मी पाणी घेतलं आहे, गरम पाणी. आणि एक इथं पाऊच मिळतं आपलं ईस्टचं, ड्राय ईस्ट जे असते त्याचं पाऊच मिळतं. जर मी एक पाऊच एका कपाला घेते. जर तो तुमच्यासाठी सांगायचं झालं तर एक पोह्यांचा जो छोटा चम्मच असतो बघा, त्याच्यापेक्षा एक थोडा मोठा चम्मच असतो, तो एक चम्मच भरून एका कपाला घेते मी. तर असे 3 कपाला 3 पुड्या पाऊच मी वापरते. तर हे बघा एका पाऊचला बरोबर 1 स्पून भरून जातो. तर असे म्हणजे एक मेजरमेंट ठेवायचं. छोटा कप असतो बघा आपला चहाचा, म्हणजे एकदम छोटा पण नाही, एकदम मगवाला तो पण नाही जो माझा दिसते तुम्हाला, तो मीडियम साईजचा. त्याच्यानंतर 3 कपाला मी 3 पाऊच टाकले ईस्टचे आणि त्याच्यामध्ये 3 छोटे चम्मच साखर टाकली, कारण की साखर टाकल्यानंतर जे ईस्ट असते आपलं ते ॲक्टिव्ह होते. त्याच्यानंतर इटॅलियन हर्ब टाकले त्यामध्ये मी आणि ऑलिव्ह ऑइल टाकले आणि छान मग हे मिक्स करून घ्यायचे. जे साखर असते ना ती मेल्ट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर चवीपुरतं यामध्ये मीठ टाकायचं. नंतर मस्त ते साखर तुम्ही हातानं पण असं मिक्स करू शकता किंवा स्पूनच्या साहाय्याने किंवा ब्लेंडरच्या साहाय्याने मिक्स करू शकता. आणि इथं पण बघा आनंदाच्या <laughs> भरामध्ये आज डान्स चालू आहे. आणि जे आपलं लिक्विड तयार केलेलं आहे 5 मिनिट ठेवू शकता तुम्ही, पण नाही ठेवले तरी चालते. मी असंच ठेवत नाही, डायरेक्ट यूज करून घेते. फक्त जी साखर आपण टाकलेली असते बघा, इथं तर बारीक साखर मिळते, ते इझी असे मेल्ट होऊन जाते या पाण्यामध्ये, पण आपल्याकडे ना जाड साखर असते, तर ते साखर छान हाताने हलवून मेल्ट करून घ्यायची. आणि नंतर मग या पाण्यामध्ये जेवढा आपला मैदा बसेल, जेवढा आपण पाणी घेतलं, असं मैद्याचं काही मेजरमेंट नाही आहे, जेवढा मैदा यामध्ये बसेल तेवढा मैदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर इथं बघा माझं बॅटर यामध्ये लगभग अर्धा किलो मैदा बसला असणार आणि अर्धा किलो म्हणजे असं अंदाजे सांगते, अर्धा किलो मैदा बसला असणार. त्यामध्ये मोठे मोठे 3 पिझे आरामात होऊन जातात. तर छान बॅटर मी फेटून घेतलं हँड ब्लेंडरनी आणि त्याला वरून तेल लावून ठेवून दिलं. तर हे बघा अर्ध्या तासानंतर छान आपलं बॅटर डबल होऊन गेलं, म्हणजे फुगून ईस्टमुळे फुगते ते. तर अर्धा घंटा मिनिमम <clears throat> अर्धा घंटा तुम्ही या बॅटरला ठेवू शकता. आता मी तिकडे आपलं जे बॅक ओन आहे ते प्री हीटसाठी करून ठेवलं आहे. आणि जे आपण व्हेजिटेबल्स घेतले होते त्यामध्ये मी इथं लसूण आणि सॉल्ट अशी पावडर मिक्स मिळते. तर तुमच्याकडे नसेल तर काय करायचं, आपला लसूण बारीक खिसून घ्यायचा खिसणीने आणि तो लसूण यामध्ये टाकायचा आणि थोडं चवीपुरतं थोडं मीठ टाकायचं. जसं आपण सलाडला थोडं यूज करतो तसं थोडं यामध्ये मिक्स करायचं मीठ आणि मिक्स करून घ्यायचं हाताने, म्हणजे जे वरचे जे सलाड आपण टाकलेलं असतं ना त्याला एक छान चव येते. आणि इथं मी बेक पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडं पीठ टाकून घ्यायचं, कारण हे जे बॅटर असते ते थोडंसं स्टिकी असते. तर याच्यावरती थोडं पीठ टाकून मी थोडासा एक छोटा गोळा घेतला आहे पिझ्झा बनवण्यासाठी. आणि याला छान असा हात गोल गोल करून घ्यायचं. थोडं सुरुवातीला असं स्टिकी स्टिकी ते थोडं होते, पण नंतर मग पीठ लागल्यानंतर व्यवस्थित होऊन जाते. तर असं छान त्याचा एक गोल गोळा करून घ्यायचा आणि हाताच्या साहाय्याने किंवा इथं असं बेलणं भेटते बघा पिझ्झा बनवण्याचं, तर ते इझी जाते बेलायला. आणि हाताला पण पीठ लावून तुम्ही असं हाताने पण थापून घेऊ शकता, एकदम इझी राहते ते लोटायला, म्हणजे आपलं जसं चपाती असते किंवा मैद्याची चपाती करतो तसं हार्ड जात नाही. इथं माझ्याकडे बेलणं आहे, पिझ्झ्याचं बेलणं. ते आपल्या बेलण्यासारखं म्हणजे असं नसतं, ते आपोआप फिरत राहतं. आणि इथं अन्वीचा मला त्रास देणं चालूच असतं होता. त्याच्यानंतर मग असं मी बेलण्यानं लाटून घेतलं आणि नंतर तुम्ही बोटाच्या साह्याने असं त्याला पुश पण करू शकतात किंवा हाताने, कारण ते एवढं काही थिक नसते, पातळ असल्यामुळे जो आपला हे आहे, काय म्हणतात, पिझ्झा आहे, तो बनवायला इझी जातो. मी आता पिझ्झा सर्व बेस जो आहे आपला तो तयार करून घेतला आणि जो फोक आहे, चम्मच असतो, त्याच्या साहाय्याने त्याला छिद्रे पाडून घेतले, जेणेकरून आपला पिझ्झा फुगणार नाही. तर इथं मी केचप घेतला आहे थोडा आणि जो आपला चिली सॉस असतो बघा तिखटवाला, तो पण मी थोडा घेतला जे बेसला लावायला. तुम्ही पिझ्झा बेस जो मिळतो रेडीमेड मार्केटमध्ये, पिझ्झा सॉस किंवा ते ते पण लावू शकतो, पण नसेल तर केचप आणि जो चिली सॉस असते तो पण लावून बघा, मिक्स करून तो लावायचा. त्याची पण टेस्ट जी असते ती खूप छान लागते. तर मी सर्व पिझ्झाला असं लावून घेतलं आहे आपला जो बेस आहे त्याला. आणि जे गाठानी आपण जाड जाड बनवलेलं आहे गोल करून, त्याला पण लावून घ्यायचं, ते पण चवीला छान लागते. नंतर त्याच्यानंतर जे आपण बनवलेले आहेत बघा आपले व्हेजिटेबल्स कट केलेले, त्याच्यावरती व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि ते तुम्ही खाली आधी थोडं चीज टाकू शकता, आवडत असेल तर आधी पण चीज टाकायचं आणि नंतर जे आपले कट केलेले व्हेजिटेबल्स आहे ते वरून टाकायचे आणि नंतर परत चीज टाकू शकता. पण मी आधी व्हेजिटेबल्स टाकलेले आहे आणि त्याच्यानंतर मग वरून मी सर्व चीज लावून घेत आहे. तर इथं आपला पहिला पिझ्झा बेक होत आहे, लगभग बेक झालेला आहे.
आणि इकडे बघा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतो.
आपले दुसरा पिझ्झा आपले मास्टर शेफ बनवत आहे. <laughs> तिला पण बनवायला खूप आवडत होता. तर म्हणत होती, अम्मा तू एक बनवला, आता दुसरा मला बनवू दे. तर आता आपला मस्त पिझ्झा पहिला रेडी झालेला आहे. आम्ही आलो पिझ्झा खाण्यासाठी. तर मुलींना असं आपलं कसं हा जो मैदा मी वापरलेला आहे इथं, तर तुम्ही या मैद्याच्या ऐवजी तुम्ही आटा पण वापरू शकता. मुलांना महिन्यातून किंवा एक महिन्यातून 2 वेळा किंवा महिन्यातून एक वेळा असा घरी बनवून दिला तर कधी पण चांगला आहे बाहेरच्या खाण्यापेक्षा. तर जेव्हा पण अदिती म्हणते तर मी तिला बनवून देतो. बरेच वेळा मी जो आटा आहे आटा वापरते, पण आज मी मैदा वापरला. तर हे बघा किती छान मस्त आपला पिझ्झा तयार आहे. आता आम्ही पिझ्झा एन्जॉय करतो. आणि सर्व आमचं जेवण वगैरे, जेवण म्हणजे आज पिझ्झाच होता, जेवण वगैरे काही नव्हता. पिझ्झा वगैरे खाऊन झाला, सर्व क्लिनिंग झाली. आणि ही बघा आज मी ही माझ्यासाठी एक पर्स आणली. तर ही डेली यूजसाठी आणली मी. डेली यूजसाठी जी पर्स होती माझी ती खूप खराब झाली होती, लगभग 3 वर्ष झाले होते ते पर्सला आणि ती खूप खराब झाली होती. तर आज मी ही पर्स घेतली. छान आहे आतून पण वगैरे, आतून पण छान, त्याला पॉकेट वगैरे आहे छान. आणि हीच पर्स अन्वीला पाहिजे होती मला, ते म्हणत होती.
तर असा झाला आजचा व्हिडिओ. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye. Shri Swami Samarth.